साहेब जे आहेत तर ते प्रत्येक जिल्ह्यामधील जिल्हाध्यक्ष, ठीक आहे, त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष नसतील तर उपाध्यक्ष आणि जर हे दोघंही नसतील तर त्या जिल्ह्यातील एक प्रमुख पदाधिकारी जो सध्या या आंदोलनामध्ये उपस्थित असेल किंवा ज्या चेहऱ्यावरती जिल्ह्याने विश्वास दर्शवला असेल, असा एक विद्यार्थी शिष्टमंडळामध्ये घेण्यासंदर्भामध्ये चाकूरकर साहेबांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आदरणीय तुकाराम बाबा त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांची भेट प्रशासनाकडे होणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. ही सध्याची मोठी अपडेट आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की आदरणीय चाकूरकर साहेब जे आहेत, आदरणीय तुकाराम बाबा या दोघांनी मिळून जिल्हाध्यक्ष जे सध्या उपस्थित आहेत किंवा जिल्हा उपाध्यक्ष आणि जरी दोघंही उपस्थित नसतील तर असा एक चेहरा की ज्याच्यावरती सध्या उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांनी त्या चेहऱ्यावरती विश्वास दर्शवलेला आहे, अशा एका व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि ते विद्यार्थी जे आहेत तर ते प्रशासनाकडे शिष्टमंडळ म्हणून जात आहेत. अशा पद्धतीची एक माहिती सध्या आपल्याला मिळत आहे. या संदर्भामध्ये जर पुढची काही अपडेट झाली, पुढची काही घडामोड झाली तर ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सध्या मोबाईलचा चार्जिंगचा सध्याचा प्रॉब्लेम असल्या कारणामुळे आपण <coughs> थोडासा या ठिकाणी वाट बघतोय. ते झाल्याच्यानंतर लगेचच तुम्हा सर्वांसाठी जी पुढची अपडेट आहे तर ती आम्ही 100% घेऊन येऊ. आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी जी घडणारी प्रत्येक अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत निश्चितपणाने आम्ही पोहोचवू. खूप खूप धन्यवाद.